उमरखेड तालुक्यातील गेल्या काही दिवसांपासून झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक गावांमध्ये शेती आणि घरांचे प्रचंड नुकसान झाले आहे. शेतकरी हवालदिल झाले आहेत, गावकरी संकटात सापडले आहेत. या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे वरिष्ठ नेते माजी मंत्री माणिकराव ठाकरे यांनी स्वतः गावागावात व शेतांमध्ये जाऊन नुकसानीची पाहणी केली. यावेळी त्यांच्यासोबत काँग्रेसचे शेकडो कार्यकर्ते देखील उपस्थित होते. शेतकऱ्यांचे कोट्यावधी रुपयांचे नुकसान झाले. गावातील घरे, रस्ते, शेती आणि जनावरांवर मोठ्या प्रमाणात परिणाम झाला. प्रत्येक बाधित शेतकऱ्याला किमान एक लाख रुपये प्रति हेक्टर मदत तातडीने द्यावी अशी मागणी माजी मंत्री ठाकरे यांनी केली आहे.
या गावाची सध्या
एकूणच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि त्यामध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त नुकसान जे आहे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये, तर उमरखेड परिसरामध्ये या ठिकाणी जे अपर पैनगंगा धरण जे आहे त्या धरणाचंही पाणी आणि नदीचंही पाणी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सोडण्यात आलं की याच्यामुळं प्रचंड शे शेकडो हजारो एकर जमीन पाण्याखाली गेलेली आहे आणि तीन तीन चार चार दिवस झालेत सातत्यानं ही जमीन पाण्याखाली असल्यामुळं त्या ठिकाणचे संपूर्ण पिकं जे आहे ते नेस्तनाबूत झालेली आहेत, आजही पाण्याखाली आहेत. तुम्ही पाहिलं असेल की एक दोन किलोमीटरपर्यंत सर्व शेतं, ऊसाची जे शेतं आहेत ते पूर्ण असे त्यांचे टोक दिसतात पाणी उतरल्यानंतरही. आणि आजूबाजू जे त्या ठिकाणी जमीन आहे शेतकऱ्यांची त्यामध्ये सोयाबीन होतं, त्या सोयाबीनमध्ये तीन चार तीन चार त्या ठिकाणी दिवसापासून पाणी जे साचून राहिलं त्यामुळे पूर्णपणे सोयाबीन, कापूस या ठिकाणची सगळी पिकं या जमिनीवरती पूर्ण उद्ध्वस्त झालेली आहे. आणि या धरणामुळं त्या ठिकाणच्या पाण्यामध्ये आणखी भर पडली आणि ते खरं पाहिलं तर जे रुटीन नदीचं पाणी आले असतं तर एवढं नुकसान नाही, परंतु धरणाचंही पाणी सोडलं त्याच्यामुळं मानव निर्मितीसुद्धा याच्यामध्ये म्हणता येईल की जे नुकसान झालेलं आहे ते कर्मचारी, अधिकारी त्यांनी व्यवस्थित नियोजन पाण्याचं न केल्यामुळं आणि अचानक ज्यावेळेला महापूर आला त्याच वेळेला हे पाणी सोडल्यामुळं अशा प्रकारचं प्रचंड नुकसान यवतमाळ जिल्ह्यातील सुद्धा शेतकऱ्यांचं झालेलं आहे, अनेक ठिकाणी झालेलं आहे. पण सगळ्यात जास्त नुकसान उमरखेड परिसराचं झालेलं आहे, त्यानंतर सुद्धा वणी वगैरे तिकडच्या भागामध्ये झालेलं आहे आणि पूर्ण जिल्ह्यामध्येच कमी अधिक प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. त्यामुळे आम्ही शासनाला सुद्धा मागणी करणार आहोत या संदर्भाची की शेतकऱ्यांना या ठिकाणी मदत मदतच नाही तर नुकसान भरपाई शासनाने ही केली पाहिजे, कारण धरणाच्या पाण्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. इतके दिवसपर्यंत धरणामध्ये पाणी साठवून ठेवणं आणि ज्या वेळेला महापूर येते त्याच वेळेला पाणी सोडणं हे एक नियोजन नसल्याचं लक्षण आहे आणि ह्याकरता जे नुकसान झालं ते प्रचंड झालेलं आहे. शेतकरी घरदारं या ठिकाणची गेली आहेत. आज प्रत्येक घरामधले पाहिलं गावामधले तर त्याच्या घरामध्ये कुठेही आता अन्नधान्य नाही आहे, ते कुठेतरी शेजारच्या जवळ जाऊन कुठेतरी दिवस रात्र राहत आहेत. म्हणून ह्या संदर्भामध्ये सुद्धा शासनाने तात्काळ लक्ष घालायला पाहिजे आणि नुकसान भरपाई द्यायला पाहिजे, पूर्णपणे मदत द्यायला पाहिजे, कारण हे मानवनिर्मित सुद्धा याच्यामध्ये भाग आहे. अधिकाऱ्यांचं नियोजन शून्य पद्धतीमुळे सुद्धा हे आहे.
आतापर्यंत शासनाने कुठल्या प्रकारच्या भाऊ आतापर्यंत शासनाने शासनाच्या कुठ कोणकोणत्या मदती पूरग्रस्तांपर्यंत पोहोचल्या आहेत? आपण आता पाहणी करून आलात.
आतापर्यंत कोणतीही मदत शासनाकडनं ही पोचलेली नाही आहे. गावामध्ये जी लोक आहेत, कार्यकर्ते आहेत, तरुण वर्ग आहेत, त्यांच्याकडनं मदत होत आहेत गावकऱ्यांना. त्या ठिकाणी ज्यांचं नुकसान झालं किंवा ज्यांना राहण्याकरता घर राहिलेलं नाही किंवा त्या ठिकाणी जेवण नाहीत, अन्नधान्य नाहीत, ते गावामधले सगळे कार्यकर्ते एकत्र होऊन याचा मुकाबला करण्याचा प्रयत्न करतायत. त्या ठिकाणी मदत आप दुसऱ्या आपदग्रस्तांना मदत देण्याचं सुद्धा त्यांचं काम सुरू आहे, पण त्याच्यामुळे होणार नाही आहे. कायमस्वरूपी हा विषय सुटला पाहिजे, नियोजन बरोबर झालं पाहिजे अपर पैनगंगेच्या पाण्याचंही, कारण आता पहिल्यासारखी स्थिती नाही आहे. पाऊस किती पडणार, कधी पडणार हे सर नियोजन आता व्हायला लागलेलं आहे, परंतु आपण फार पूर्वीच्या पद्धतीनंच करतो आहे.
साहेब, नेमकी आपली मागणी कशी राहील शेतपिकाबाबत? शेतपिकाबाबत नुकसान अं, नुकसानीबाबत नेमकी मागणी कशी राहील शासनाकडे?
ना. याच्यामध्ये आपण पाहिलं असेल हा भाग अत्यंत सुपीक अशा प्रकारचा भाग आहे. यवतमाळ जिल्ह्यामधला पैनगंगेचा काठ जो म्हटलं तरी अत्यंत सुपीक अशा प्रकारचा आहे. त्या ठिकाणी शेतकरी सुद्धा चांगल्या पद्धतीने उत्पन्न काढतायत, चांगली लागवड करतायत, नवीन नवीन पद्धतीने लागवड करण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यांचं हेक्टरी त्या ठिकाणी नुकसान जे झालं, आम्ही सुरुवातीपासून म्हणतो की नुकसान भरपाई द्यायला पाहिजे आणि तो एक लाख रुपये तरी किमान एका हेक्टरला द्यायला पाहिजे, अशा प्रकारची आमची मागणी आहे. आणि यानंतर आम्ही एस डी ओना निवेदन देणार आहोत, जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन देणार आहोत आणि शासनाला हे कळलं पाहिजे की अशा प्रकारचं नुकसान जे झालेलं आहे ते शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. परंतु मागच्या वेळेस काही अशाच प्रकारचं अनुदान थांबलेलं आहे, मागच्या वर्षीचं, त्याच्या अगोदरच्या वर्षीचं, म्हणजे सगळं अशा परिस्थितीमध्ये ही मदत करण्याची गरज आहे आणि शासनाने पुढे येऊन मदत केली पाहिजे.
शासन जेव्हा मदत करेल तोपर्यंत इथल्या पूरग्रस्तांनी करायचं का भाऊ?
बसव ना.
तोपर्यंत आपल्या काँग्रेस पक्षाच्या वतीने यांना काही मदत मिळेल का?
काँग्रेस पक्षाचे सगळे कार्यकर्ते, सगळे नेते या भागामधली मदत तशा प्रकारची देत आहेत आणि यामध्ये लवकरच आमचे या ठिकाणचे ब्लॉकचे अध्यक्ष असेल, उमरखेडचे शहराचे अध्यक्ष असेल, हे बसून आणखी ज्या ठिकाणी ज्यांची घरं गेलेली आहेत की आणखी काही दिवसपर्यंत त्यांना अन्नधान्य नाही आहे, अशासाठी आम्ही त्या प्राथमिक स्वरूपामध्ये ही मदत नाही राहणार, ही कसं तरी त्यांनी एक पूर उतरेपर्यंत, त्यामध्ये परत घरामध्ये जाईपर्यंत त्या ठिकाणी अशा प्रकारे कुठेतरी उदरनिर्वाह करावा म्हणून तशा प्रकारचे मदत देण्याचा प्रयत्न आमचे कार्यकर्ते निश्चित करतील.
धन्यवाद.
शहरातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे एकसष्ट हा मागील अनेक दिवसांपासून अपूर्ण अवस्थेत असल्यामुळे शहरातून तहसीलकडे तसेच दिवाणी न्यायालयाच्या कामासाठी जाणाऱ्या नागरिकांना या रस्त्यातून वाट काढत जावे लागत आहे. पावसाळ्याच्या दिवसात या रस्त्यांवरील खड्ड्यांमध्ये पाणी साचून रस्त्याने ये जा करणाऱ्या नागरिकांचे दररोज छोटे मोठे किरकोळ अपघात घडत आहेत. त्यामुळे ऐन सणासुदीच्या दिवसात हिमायतनगर शहरातील संतप्त नागरिकांनी हा रस्ता तात्काळ दुरुस्त करून घेण्याची मागणी केली आहे.
आज हिमायतनगर तालुका होऊन बरेच वर्ष झाली आणि या हिमायतनगरची आजही परिस्थिती पाहता माझ्या पाठीमागे बघा, आज हे गावापर्यंत माझ्या इथपर्यंत रोड आहे आणि हा तहसीलपर्यंतचा रोड. आताच आमच्या अगोदरच्या बांधवांनी सांगितलं की हा गावचा मुख्य रस्ता आहे. खेड्यातून आलेला प्रत्येक माणूस तहसील, सब रजिस्ट्रार ऑफिस आणि भूमी अभिलेख असे अनेक पंचायत समिती सर्व कामे याच रस्त्यावर आहेत. आणि आज तागायत पाहतो आम्ही चार पाच वर्षापासून या रस्त्याची हे सगळं टोटल हिमा नांदेडपासून झाला, पण आमच्या इथं जीव घेणा प्रवास रोज आमचे लोक इथं करत आहेत. आणि पाऊस साधारण जरी छोटा जरी पाऊस पडला तरी इथं बरेचसे लोक मोटरसायकल घेऊन घसरून आपल्या पडत आहेत, फ्रॅक्चर होत आहेत. तरीही आमची प्रशासनाला विनंती करून करून आम्ही थकलेलो आहे. त्यांच्या डोळ्यासुद्धा दिसत नाही. रोजही आमच्या तालुका दंड अधिकारी मॅडम इथून जाते, त्यांच्याही निदर्शनास आणून दिलं आम्ही, पण त्यांच्या काही लक्षात येणार झालं. तरी आमच्या हिमायतनगरवाल्याची कळकळीची विनंती आहे की येत्या आठ दिवसामध्ये या रस्त्याची दुरुस्ती व्हावी, नसता अन्यथा आम्ही महाविकास आघाडीच्या तर्फे आम्ही लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करू आणि या जो कोणी रोडचा गुत्तेदार आहे त्यांना तंबी दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढी मी या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार. आणि यानंतर आपण वळूया राजकीय आढाव्याकडे.